नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रपती ज्या अपात्रता ठरवतात, मेनली राज्यघटना आणि लोकप्रतिनिधी कायदा, ते बघितले. आता आपल्याला घटनेच्या दहाव्या परिशिष्टामध्ये जो अँटी defection law आहे, म्हणजे पक्ष बदल विरोधी कायदा, त्याच्यातली अपात्रता कशी ठरते, कोण ठरवतं आणि ते आहे काय नेमकं ते बघायचं आहे. याच्या बाबतीत एक गमतीचा भाग बघूयात आपण. आयाराम गयाराम हा सॉर्ट ऑफ वाक्प्रचार म्हणून आजकाल शब्दप्रयोग वापरला जातो की जो माणूस कधी या गटात असतो, कधी त्या गटात असतो, कधी ह्या टीममध्ये असतो, कधी त्या टीममध्ये असतो, सारखा गट, पक्ष, समुदाय वगैरे बदलतो, भूमिका बदलतो, त्याला आपण आयाराम गयाराम म्हणतो. पण याची एक हिस्ट्री आहे. हिस्ट्री अशी आहे की हरियाणामधले एक आमदार होते, त्यांचं नाव होतं गयालाल, म्हणजे त्यांचं फर्स्ट नेम होतं गया, गयालाल. एकोणीसशे सदुसष्टमध्ये त्यांनी एका दिवसात एका दिवसात तीन वेळा पक्ष बदलला. एका दिवसात. म्हणजे ते एकतर ते निवडणूक लढवून निवडणूक ते अपक्ष म्हणून निवडून आलेले होते निवडणुकीमध्ये, नंतर ते काँग्रेसमध्ये गेले. एकोणीसशे सदुसष्टची गोष्ट आहे. एका दिवसात त्यांनी आधी काँग्रेसमधनं ते जनता दलात किंवा त्यावेळी युनायटेड फ्रंट होता, त्या युनायटेड फ्रंटमध्ये गेले. त्याच दिवशी ते युनायटेड फ्रंटमधनं परत काँग्रेसमध्ये आले आणि पुन्हा नऊ तासाच्या आत पुन्हा काँग्रेसमधनं युनायटेड फ्रंटमध्ये गेले. हे एका दिवसात त्यांनी तीन वेळा पक्ष बदलला. ज्यावेळी त्यांनी दुसऱ्यांदा पक्ष बदलला होता, म्हणजे आधी काँग्रेसमध्ये होते, इंडियन नॅशनल काँग्रेस, तिथून ते युनायटेड फ्रंटमध्ये गेले किंवा जनता दलात गेले. युनायटेड फ्रंटमधनं परत त्यांना काँग्रेसमध्ये आणण्यात आलं. ज्यावेळी ते परत काँग्रेसमध्ये आले तर काँग्रेसचे त्यावेळचे एक नेते होते, नेते राव वीरेंद्र सिंग, तर यांनी चंदीगडमध्ये या गयालाल यांच्यासोबत एक पत्रकार परिषद घेतली. या इथे जेव्हा ते नॅशनल इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये परत आले त्यावेळी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात मग ते म्हटलं म्हटले की आयाराम गयाराम, म्हणजे त्यांना असं म्हणत म्हणायचं होतं की जो गया, त्यांचं नाव पण गया होतं, जो गया वो वापस आया, त्याला त्यांनी म्हटलं आया राम, म्हणजे आले ते राम, जो गया था गया राम. आणि तिथून हा शब्दप्रयोग प्रचलित झाला. आता आता आपल्याला माहीत पण नाही, आपल्याला असं वाटतं की आला गेला याच्यासाठी आयाराम गयाराम, याची हिस्ट्री ही आहे, हे गयालाल होते. ओके, अशा पद्धतीने त्या काळामध्ये सर्रास अशा पद्धतीने लोक पक्ष बदलायचे, म्हणजे कोणाच्या याच्यावर निवडणूक लढवली, कुठे गेले, म्हणजे लोकांशी काही घेणं देणं नाही. म्हणून मग एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये बान बावन्नावी घटना दुरुस्ती करण्यात आली. राजीव गांधी त्यावेळी पंतप्रधान होते आणि ते त्या बाबतीत बरेच सेन्सिटिव्ह होते राजीव गांधी. आणि हे जे हॉर्स ट्रेडिंग आहे, मच्छी बाजार आहे आमदार खासदारांचा, हा होऊ नये अशी त्यांची इच्छा होती. आणि म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये बावन्नाव्या घटना दुरुस्तीने दहाव्या परिशिष्टामध्ये Anti defection law हा टाकण्यात आला.
दहावी दहावं परिशिष्ट अँटी डिफेक्शन लॉ म्हणजे पक्षबदल विरोधी कायदा. ओके, आणि त्याच्या आधारावर लोकप्रतिनिधींना अपात्र ठरवण्याचे निकष दिले गेले की अशा पद्धतीने आयाराम गयाराम यांना अपात्र ठरवण्याचे ठरवण्याच्या तरतुदी करण्यात आल्या. कोणत्या केसमध्ये ते अपात्र ठरतील तर ज्या पक्षाच्या तिकिटावर संसद सदस्य निवडून आले, आणि हे विधानसभांना पण ॲप्लिकेबल आहे, तर जे सदस्य निवडून आले होते त्या पक्षाची सदस्यता जर त्यांनी स्वेच्छेने सोडून दिली तर ते अपात्र ठरतील. कारण बाबा तू अमुक एका पक्षाच्या निवडणूक चिन्हावर तू निवडणूक लढवलेली आहे, म्हणजे त्या पक्षाकडे बघून तुला लोकांनी मतं दिलेली आहेत आणि नंतर मात्र तू तो पक्ष सोडून देतो आहे, याचा अर्थ लोकांच्या मताची प्रतारणा होते, म्हणून डिस्क्वालिफाय, अपात्र. त्याच्या पक्षाने दिलेल्या निर्देशांचे पालन न करता सभागृहात मतदानापासून अलिप्त राहिल्यास, म्हणजे समजा एखादा ठराव ठरावावर चर्चा चालू आहे कुठेतरी संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये आणि त्याच्यावर पक्षाने आदेश दिलाय, ज्याला व्हीप म्हणतो आपण, प्रतोद म्हणतो आपण, पुढे बघणार आहोत प्रतोद किंवा व्हीप म्हणजे काय. त्या व्हीपने जो आदेश दिला आहे की इथे मतदान करायचं, तरी सुद्धा जर मतदानापासून अलिप्त राहिलं, त्या पक्षाच्या आदेशाला डावलून अलिप्त राहणे, याला इंग्लिशमध्ये म्हणतात ॲबस्टेन, ॲबस्टेन्ड फ्रॉम वोटिंग, तर पक्षाचा तो आदेश पाळला नाही म्हणून अपात्र. अपक्ष म्हणून निवडून आलेल्या सभासदाने एखाद्या राजकीय पक्षात प्रवेश केला तर, म्हणजे अपक्ष म्हणून निवडून आले पण दुसऱ्या राजकीय पक्षात प्रवेश, म्हणून आता बऱ्याच वेळा एक मधला मार्ग काढला जातो. समजा एखादा व्यक्ती अपक्ष म्हणून निवडून आली पण त्याला एखाद्या पक्षात डायरेक्ट सहभागी होता येत नाही, झाले तर मग अपात्र ठरतील, कारण लोकांनी अपक्ष म्हणून मत दिलं होतं. मग सहयोगी सदस्य किंवा असं काहीतरी मधलं हे काढलं जातं की अमुक एक आमदार किंवा खासदार हे अपक्ष म्हणून निवडून आले आहेत पण अमुक एका पक्षाला ते सहयोगी सदस्यत्व आहे त्यांचं किंवा ते सहयोगी आहेत त्या पक्षाचे वगैरे, असं काहीतरी मधला मार्ग काढला जातो, पण त्यांना ऑफिशियली पक्षात जाता येत नाही, अन्यथा मग राजीनामा देऊन जावं लागतं. ओके, आणि परत निवडावं लागतं. नियुक्त म्हणजे नॉमिनेटेड सभासदाने दहा महिन्यांच्या कालावधीनंतर एखाद्या राजकीय पक्षात प्रवेश केला तर, नियुक्त किंवा नॉमिनेटेड म्हणजे जसं राज्यसभेमध्ये राष्ट्रपतींनी नियुक्त केलेले असतात बघा, नॉमिनेटेड मेंबर्स असतात बारा, त्यांनी जर निवडणूक त्यांची अशी राष्ट्रपतींनी किंवा खालच्या सभा राज्यांच्या सभागृहांमध्ये समजा गव्हर्नरनी केलेली असेल आणि अशी नियुक्ती केल्यानंतर किंवा नेमणूक केल्यानंतर सहा महिन्याच्या कालावधीनंतर जर त्यांनी एखाद्या पक्षात प्रवेश केला तरी ते अपात्र ठरतील.
हा अपात्रतेचा निर्णय घेण्याचे अंतिम अधिकार संबंधित सभागृहाच्या प्रमुखांना, म्हणजेच राज्यसभेत कोणाला चेअरमन किंवा अध्यक्ष ज्यांना आपण म्हणतो, आणि लोकसभेमध्ये सभापती स्पीकर, ते आपण पुढे बघणार आहोत, यांना असतो, आणि विधानसभेमध्ये पण स्पीकरला असतो. म्हणून आता महाराष्ट्रामध्ये राहुल नार्वेकरांनी नुकताच निर्णय दिला बघा अपात्रतेचा, म्हणजे त्या अपात्र नाही ठरवलं पण म्हणजे पात्रता अपात्रतेचा निर्णय दिला. तो कोण देतं तर त्या सभागृहाचे अध्यक्ष, म्हणजे राज्यसभा असेल तर ज्याला आपण राज्यसभेचे चेअरमन, लोकसभा असेल तर लोकसभेचे सभापती, विधानसभा असेल तर विधानसभेचे सभापती, विधान परिषद असेल तर विधान परिषदेचे अध्यक्ष किंवा चेअरमन, ते देतात. पक्षबदलावरील पात्रतेचा निर्णय राष्ट्रपती घेत नाहीत हे लक्षात ठेवावे. मी मागच्या वेळी पण क्लिअर केलं की जे जनरल अपात्रता आहे, म्हणजे तो भारताचा नागरिक आहे की नाही, अनसाऊंड माइंडचा आहे का नाही वगैरे वगैरे, त्याच्या जनरल अपात्रता आहेत त्यांचा निर्णय राष्ट्रपती देतात, निवडणूक आयोगाच्या सल्ल्याने देतात आणि राष्ट्रपतींचा निर्णय अंतिम असतो. मात्र जो पक्ष बदलाशी संबंधित अपात्रतेचा निर्णय आहे तो कोण देतं? सभागृहाचे प्रमुख म्हणजेच सभापती किंवा अध्यक्ष हेच देतात. एवढं लक्षात ठेवायचं, राष्ट्रपती नाही, हे चुकायला नको. लोकसभा अथवा राज्यसभेच्या सभापतींनी या बाबतीत घेतलेल्या निर्णयाचे न्यायालयीन पुनर्विलोकन होऊ शकते. असा निर्णय किहोटो होलोनो होल होलोहोन वर्सेस झाचिल्लू अँड ऑदर्स, हा हे थोडंसं नाव वेगळं आहे, तुमच्या लक्षात राहील त्याच्यामुळे. किहोटो होलोहोन विरुद्ध झाचिल्लू अँड ऑदर्स या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एकोणीसशे ब्याण्णव मध्ये दिलं, लक्षात घ्या. म्हणजे पूर्वी काय होतं किंवा कायद्यामध्ये पण काय आहे की लोकप्रतिनिधींच्या अपात्रतेचा निर्णय जो सभापतींनी किंवा संबंधित सभागृहाच्या अध्यक्षांनी दिलेला आहे तो अंतिम आहे, त्याला न्यायालयात आव्हान देता येणार नाही. पण मग जर घटनाबाह्य निर्णय घेतला तर काय करायचं पुढे, मग काही हेच राहणार नाही. आणि इन एनी केस काय होतं की भारतामध्ये जसं आपण बघितलं सभापती उपसभापतींच्या बाबतीत असं आहे की जेव्हा एखादी व्यक्ती म्हणजे समजा लोकसभेमध्ये एखादी व्यक्ती ज्यावेळी सभापती म्हणून निवडून दिली जाते पहिल्या बैठकीनंतर, सभापती झाल्यानंतर ती व्यक्ती पक्षाचा राजीनामा देत नाही आणि सभापती हे नेहमी रुलिंग पार्टीचेच असतात आणि ते रुलिंग पार्टीचा राजीनामा पण देत नाही. दुसऱ्या काही देशांमध्ये उदाहरणार्थ इंग्लंडमध्ये त्यांना पक्षाचा राजीनामा द्यावा लागतो जेणेकरून ते सभापती अत्यंत निष्पक्ष राहावेत. भारतामध्ये तसं होत नाही, त्यामुळे वारंवार हे आरोप होतातच की जे सदस्यांचं निलंबन होतं किंवा अपात्र घोषित केले जातात किंवा वेगवेगळे प्रश्न विचारू देणे किंवा न विचारू देणे, सत्ताधारी पक्षाचे आमदार खासदार आणि विरोधी पक्षाचे आमदार खासदार यांना कोणाला जास्त बोलायला वेळ देणे याच्या बाबतीत अनेकदा आरोप होतात. खरे खोटे हा भाग आपण बाजूला ठेवू. पण काय होतं मग की इथे कुठेतरी अपात्रतेच्या निर्णयाबाबतीत काहीतरी एक मार्ग उपलब्ध असावा म्हणून एकोणीसशे ब्याण्णव मध्ये या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की निर्णय सभापतीच घेतील म्हणजे किंवा अध्यक्षच घेतील, निर्णय घेईपर्यंत सर्वोच्च न्यायालय त्याच्यात अजिबात हस्तक्षेप करणार नाही, पण निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाचं न्यायालयीन पुनर् पुनर्विलोकन होऊ शकतं, त्याला न्यायालयात आव्हान देता येऊ शकतं. आणि म्हणून आत्ताच कालचीच बातमी आहे बघा, आज मी किती सोळा सोळा जानेवारीला हे रेकॉर्ड करतो आहे. कालची तुम्ही बातमी पाहिली असेल, आजच्या पेपरमध्ये आलेली असेल की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या बाबतीत शिंदे गटाच्या आमदारांना आणि रायवलला पण पात्र ठरवण्याचा जो निर्णय राहुल नार्वेकरजी म्हणजे सभापतींनी दिला, स्पीकरनी दिलेला आहे, त्याच्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आलेली आहे. तर हा निर्णय याच्यामध्ये आला. ओके, ठीक आहे. ओके, मी आधीच बघितलं सांगितलं तुम्हाला की सभागृहाच्या सभापतींनी निर्णय देईपर्यंत हस्तक्षेप करणार नाही. अच्छा, एक महत्वाचं आहे की सभापतींनी किती दिवसात निर्णय द्यावा याला काही मर्यादा नाही आणि म्हणून अनेकदा असा निर्णय देण्यात दिरंगाई झाल्याची प्रकरणे कोर्टासमोर आलेली आहेत की अपात्रतेचा निर्णय किती दिवसात सभापतींनी द्यावा याच्यावर काहीही बंधन नाही, कुठेही टाईमलाईन दिलेली नाही की सहा महिन्यात घ्यावा, पाच महिन्यात घ्यावा, चार महिन्यात घ्यावा, दोन महिन्यात घ्यावा. मग बऱ्याचदा अशी प्रकरणं कोर्टासमोर आले, तुम्ही जर गुगल केलं तर तुम्ही अनेक प्रकरणं मागच्याच काही वर्षांमध्ये, आठ दहा वर्ष, पाच सात वर्षांमध्ये तुम्हाला सापडतील आणि पूर्वी पण सापडतील. <coughs> तर ज्यांनी असे केसेस दाखल केलेले आहेत किंवा न्यायालयात दाद मागितले आहेत त्यांचं म्हणणं आहे की सभापती जाणून बुजून निर्णय लवकर देत नाही असा त्यांचा आरोप असतो. आणि इनफॅक्ट तुम्ही जर बघितलं असेल की आत्ता जो महाराष्ट्राची केस चालू होती, महाराष्ट्राची केसमध्ये काय झालं होतं की एका गटाने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती की हा अपात्रतेचा निर्णय सभापती लवकर देत नाही आहेत आणि मुद्दाम उशीर लावतायत असा त्यांचा आरोप होता. त्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने डायरेक्शन्स दिल्या, सूचना दिल्या की तीस डिसेंबर, मला वाटतं आधी तीस डिसेंबर सांगितलं होतं की तीस डिसेंबरच्या आत तुम्ही निर्णय दिलाच पाहिजे सभापतींनी. त्याच्यात पुन्हा मग अजून वेळ वाढवून मागण्यात आला, मग दहा जानेवारीचा वेळ कोर्टाने दिला. आणि इनफॅक्ट मला असं वाटतं की त्यावेळी कोर्टात असं म्हटलं की तोपर्यंत जर तुम्ही निर्णय दिला नाही तर मग आम्हाला आमच्याकडे ते प्रकरण घ्यावं लागेल वगैरे वगैरे. आणि मग आता तो तो निर्णय आला आणि मग त्याच्याविरुद्ध आता न्यायालयात दाद मागण्यात आलेली आहे. ओके, सो एक लक्षात ठेवायचं की सभापतींवर ॲक्च्युली कायद्यानुसार बंधन नाही किती दिवसात द्यायचं, ते किती दिवसात देऊ शकतात, मात्र अशा वेळी सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय हे हस्तक्षेप करू शकतं. हे महाराष्ट्राचं सांगितलं मी.
ओके, आता अपवाद काय म्हणजे मग याचा अर्थ पक्ष कोणी बदलूच शकत नाही का? तर जे मूळ दहावं परिशिष्ट होतं त्याच्यामध्ये एक कंडिशन देण्यात आली होती की कोणत्या कंडिशनमध्ये आमदारांनी किंवा खासदारांनी पक्ष बदलला तरी सुद्धा ते अपात्र ठरणार नाहीत, हे दिलेलं होतं. असं दिलं होतं की जर पक्ष फुटीतून, त्याला इंग्लिशमध्ये त्यांनी वर्ड वापरला आहे स्प्लिट म्हणजे फूट, ओके, जर पक्ष फुटीतून निर्माण झालेल्या नवीन गटाच्या सभासदांची संख्या किमान एक तृतीयांश असेल, म्हणजे समजा एखाद्या पक्षाचे तीस आमदार असतील किंवा तीस खासदार असतील आणि त्यातले किमान दहा, एक तृतीयांश म्हणजे काय, किमान दहा जणांनी मिळून फुटून ते बाहेर निघाले म्हणजे स्प्लिट झाली तर ते अपात्र ठरणार नाहीत असं होतं. पण मग लक्षात आलं नंतर नंतर की यार एक तृतीयांश लोकांना घेऊन जाणं पण फार सोपं आहे. मग दोन हजार तीन मध्ये ही तरतूद काढून टाकण्यात आली आणि आत्ता जी तरतूद किंवा जो अपवाद आहे तो असा आहे की एखाद्या पक्षाच्या किमान दोन तृतीयांश सदस्यांची सहमती असेल. किती? दोन तृतीयांश सदस्यांची सहमती. कशाला? की मूळ पक्षाचा एखादा गट स्वतंत्र होऊन दुसऱ्या पक्षात विलीन झाल्यास किंवा तो गट आणि दुसरा एखादा पक्ष मिळून स्वतंत्र वेगळा पक्ष स्थापन केल्यास असे गेलेले सभासद आणि मूळ पक्षासोबत पण राहिलेले सभासद हे दोन्ही अपात्र ठरत नाहीत. म्हणजे काय? नंबर वन की समजा हा एक गट आहे ए, दुसरा गट आहे इथे बी, दुसरा पक्ष आहे किंवा बी. ए गटातल्या दोन तृतीयांश सभासदांची परवानगी असेल आणि याच्यातले हे बाहेर निघून या ब पक्षात डायरेक्ट विलीन झाले किंवा ब पक्ष आणि हे इकडचे आलेले यांनी मिळून तिसराच एक पक्ष स सी स्थापन केला तरी चालेल. असं झालं तर अपात्र ठरणार नाही. म्हणजे काय, थोडक्यात कायद्याने असं केलेलं आहे की मग जी फूट असली पाहिजे ती फार मोठी फूट असली पाहिजे बेसिकली, आणि नवीन पक्षच तयार झाला पाहिजे किंवा हा फुटून गेलेला गट हा दुसऱ्या पक्षात विलीनच झाला पाहिजे किंवा एक नवा पक्ष स्थापन झाला पाहिजे आणि दोन तृतीयांश सदस्यांची त्याला हे असली पाहिजे. ओके, राईट. असं असेल तर मग ते सदस्य अपात्र ठरणार नाहीत. ओके, तर अशा पद्धतीने जो हा अपात्रतेचा निर्णय आहे डे डेडिकेटेडली जे दहावं परिशिष्ट आहे आणि Anti defection law आहे त्याच्यानुसारची ही अपात्रता. याच्यात लक्षात ठेवायच्या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या? नंबर वन की कोणती घटना दुरुस्ती, बावन्नावी घटना दुरुस्ती आणि एकोणीसशे बावन्नावी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी, कितवं परिशिष्ट दहावं, Anti defection law. याचा अंतिम निर्णय कोणाकडे? संबंधित सभागृहाचे अध्यक्ष म्हणजे सभापती किंवा चेअरमन किंवा अध्यक्ष जे काही म्हणाल ते. पण न्यायालयाने या केसमध्ये, कोहोटो केसमध्ये पुनर्विलोकनाचं हे स्वतःकडे ठेवलेलं की पुनर्विलोकन होऊ शकतं आणि कोणत्या केसमध्ये ते अपात्र ठरतील ते आणि कोणत्या केसमध्ये त्याला अपवाद असेल ते, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवल्याच पाहिजेत. कारण अलीकडच्या काळात मागच्या दोन तीन वर्षाच्या काळामध्ये कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र अशा आणि वेगवेगळ्या राज्यातनं या केसेस गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा करंट अफेअर्सचा पण भाग आहे आणि राज्यघटनेचा भाग आहे आणि त्याच्यामुळे हे तुम्ही अत्यंत व्यवस्थितपणे अभ्यासणं गरजेचं आहे. Right, thank you. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा टॉपिक घेऊयात आणि याच्या पण ज्या नोट्स आहेत तुम्हाला शेअर केल्या जातील याच्यामध्ये चॅनलमध्ये, आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये. एकच विनंती आहे की यांचा कुठेही कमर्शियल वापर करू नका. हे सगळं तुमच्यासाठी मी फ्री करतोय, त्याचा कमर्शियल व्यापारी वापर करू नका. कोणी करत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये मला कळवा, जेणेकरून मुलांना मुलांच्यासाठी जे मी फ्री करून देण्याचा प्रयत्न करतो आहे त्याचा कोणी गैरफायदा घेऊ नये. Right, thank you very much.